प्रदीप दादा कंद यांच्या संकल्पनेतून, त्याचबरोबर आदरणीय श्री सचिन दादा मचाले व रायबान ग्रुप सिंदवणे आयोजित हे मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आमदार हिंद केसरी 2024 आणि आजच्या मैदानातील फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक पटकावलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी, जय गणेश प्रसन्न महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड वडकी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला जय गणेश प्रसन्न महाराष्ट्र केसरी दत्ताभाऊ गायकवाड वडकीकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला पळाला भगवान शेटगुराव आणि शेटगुराव आणि शौर्य दैवत गोयकर लोणंदकरांचा टेस्टर. सुंदर अशी गाडी सातव्या क्रमांकासाठी मानकरी ठरवली अप्पा ड्रायव्हर कारुंडीकरांनी. त्या आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरले.
आमदार हिंद केसरी 2024 आजच्या मैदानातील सहावा क्रमांक पटकावलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी, अण्णासाहेब मारिक माजी सरपंच शिंदवणे आणि समीर भैया इस्लामपूर पेठ या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अण्णा माळिक माजी सरपंच शिंदवणे, इंजिनियर राहुल साळुंके, समीर भैया इस्लामपूर पेठ यांचा माणिकराव आणि त्याच्या जोडीला पाहिला राजनंदने नंदुशेठ सागडे गराडे, गोट्या पैलवान माऊली आणि तुषार गोडांबे यांचा लारा. सुंदर अशी गाडी सहाव्या क्रमांकासाठी पात्र केली भैया ड्रायव्हर वाटेगावकर आणि ते आजच्या मैदानाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
आमदार हिंद केसरी 2024 आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी, पिंटू शेठ मोडक वडकी, अजय लक्ष्मण पाटील धरणगाव, बापू शेठ भाडे, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला पिंटू शेठ मडक वडकी, अजय लक्ष्मण पाटील बोरगाव चाळीसगाव वडकीकरांचा कॉकटेल रूपा सुंदर आणि त्याच्या जोडीला पाहिला बापूशेठ बालणे, उमेश शेठ हरपळे आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू आणि ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशी गाडी आणली सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी.
आमदार हिंद केसरी 2024 आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी, तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे निंबू या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर गाडी पाहिली. ट्रिपल हिंद केसरी सृष्टीप्रिया गौतम भैया काकडे निंबूतकरांचा घरचा साथ पाहिला. निंबूतकर आणि कनरखेडकरांचा घरचा साज मॅगी आणि माणिकची सुंदर अशी गाडी चतुर्थ क्रमांकासाठी मानकरी ठरली अटील ड्रायव्हर तामकडाकरांनी आणि त्या आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
आजच्या मैदानातील आमदार हिंद केसरी 2024 तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी हॉटेल निसर्ग गार्डन कात्रज या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. हॉटेल निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे आणि सुनील नाना मांगडे यांचा डावीला पळाला वजीर आणि त्याच्या जोडीला पळाला प्रथमेश वैभव शेठ मुठे, भगवान शेठ लवटे, रिद्धी सिद्धी मोरगावकरांचा महबूब आणि ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पळवली सचिन मामा पिंपोडकरांनी.
आमदार हिंदकेसरी 2024 आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी वाघजाई माता प्रसन्न गोटावडे मुळशी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली वाघजाई माता प्रसन्न घोटावडे मुळशी, मोरा हरण्या ग्रुप मुळशीकरांचा हरण्या आणि त्याच्या जोडीला लोणावळा मावळकरांचा हरण्या. सुंदर अशी गाडी 2 नंबर साठी इनेकरांची मानकरी ठरली आणि सुंदर अशी गाडी पळाली जादू ड्रायव्हर मुळशीकरांनी, त्या आजच्या मैदानाची 2 नंबरची मानकरी ठरली.
आमदार हिंदकेसरी 2024 बुलेट गाडीचा मानकरी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी नाचा प्रसन्न मोहन सेठ धुमाळ आणि सर्वज्ञ अमोल दादा गायकवाड वडकी या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली नाचा प्रसन्न मोहन शेठ धुमाळ, अर्णव शेठ साळुंके, सुसगावकरांचा हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पळाला सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड, शिवाजी पाटील पडलेगा आणि दैवत शेठ होळकर लोणार यांचा फाजीलराव आणि ते आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले आणि 1 नंबरचा मान आणि बुलेटचा मानकरी आणि छोट्याच्या वाढदिवसानिमित्त बर्थडे गिफ्ट दिला आणि ते आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले आणि छोट्यासाठी बर्थडे गिफ्ट म्हणून बुलेट गाडी या ठिकाणी.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा आदरणीय श्री सचिन दादा मचाले आणि रायबान ग्रुप शिंदवणे यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.